तर रामराम मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 9:30. आणि मंडळी, आता इकडे शेताकडे आलो मी. तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की समजा एवढे दिवस मी व्हिडिओ काऊन टाकला नाही म्हणून, का नाही? तर ती एक लई मोठी स्टोरी आहे पहा. मी व्हिडिओ काऊन टाकला नाही समजा आपल्या व्हिडिओला 4-5 दिवस झाले वाटते व्हिडिओ टाकला नाही मी बहुतेक. तर स्टोरी अशी आहे की ती जरा विचित्र स्टोरी आहे ती, हो का नाही? त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ टाकता आला नाही ती. तर स्टोरी अशी आहे पहा की आपला बाळा जे आहे, म्हणजे माझा मुलगा, ते होता पहा आजारी. तर ते आजारी असल्यामुळं आहे ना, तर त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं आम्ही 5-6 दिवस इकडं हिंगोलीमध्ये. तर आता ते मस्त बरं आहे मस्तपैकी. त्याला आता सुट्टी गिट्टी झाली दवाखान्यातून. तर त्याच्यामुळे आता मी घरी आलो बा. तर कालच आम्ही त्याला घरी आणलं. तर त्याला आज पुन्हा एकदा समजा त्याला दवाखान्याचं आहे, म्हणजे ते डोस कंप्लीट करायचा पूर्ण, त्याला इंजेक्शन घ्यायचे जास्त. पुन्हा उद्या पण त्याला दवाखान्याचं आहे, आपलं समजा चेकअप करायला समजा बोलवलं डॉक्टरनं. तर त्याच्यामुळं आपल्याला काही व्हिडिओ करता आला नाही आणि जमला नाही आपल्याला व्हिडिओ बनवायला, हो का नाही? म्हणजे कसं आहे, 5-6 दिवस मी दवाखान्यात होतो, हो का नाही, बाळासंगच. तर अशी काय समजा गोष्ट होती पहा, त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ केला नाही, हो का नाही? तर तुम्ही पण वाट पाहत असेल, हो का नाही, व्हिडिओ काऊन येईना, काऊन येईना म्हणून. त्याच्यानं म्हणजे आता घरी जायचं मला आता जरा थांबून, ते वानेर की जरा आले का पाहायला गेलो होतो. तर म्हणजे कसं आहे, 5-6 दिवस मी इकडं शेताकडं होतो, त्याच्यामुळं काय धिंगाणा गिंगाणा केला का पाहायला आलो तिकडं वावरात. म्हणजे काय कोणाचे ढोर गिर आले होते काय ते पाहायला आलो होतो. पुन्हा काय वानेर गिर खाल्लं का आपलं कापूस काय सोयाबीन, का नाही. तर शेताकडं कोणीच होतं आमच्या घरचं, आम्ही 4-5 जण समजा तिकडंच होतो दवाखान्यातच. त्याच्यानं इकडं वावरात येऊन पाहायला कोणीच नव्हतं. पण बरं आहे बा, समजा कोणाला तरी समजा खाल्लं नाही काय नाही, का नाही, वानेर कोण आमच्या घरचे माणसं येऊन पाहायचं शेतामध्ये, का नाही, त्याच्यानं जरा बा राहिलं समजा. तर असं स्टोरी होती बा ती एकदम खतरनाक. तर त्या दिवशी मी शेतात होतो, तर आईबाबानं समजा बाळाला दवाखान्यात नेलं होतं. तर त्याला बाळाला समजा काय आलं होतं समजा, एकदा समजा त्याला आजार वाढला होता त्या बाळाचा. त्यानं डॉक्टर म्हणे त्याला ॲडमिट करून घ्यावं लागते म्हणे. त्याच्यामुळे आम्ही त्याला ॲडमिट केलं होतं हिंगोलीमध्येच. तर डॉक्टर म्हणे त्याचं काय घाबरायची काय हे नाही म्हणे, चिंता नाही म्हणे काहीच, त्याचं काही सिरियस नाही म्हणे, नॉर्मल आहे म्हणे, हो राहून जाते म्हणे, हो का नाही. तर मग चेकअप गिकअप केला, एक्सरे विक्सरे काढला होता त्याचा, आपलं तपासलं होतं रक्त पण, तर रिपोर्ट गिपोर्टमध्ये आलं नॉर्मल दाखवलं रिपोर्ट, एक्सरेमध्ये पण नॉर्मल दाखवलं. त्याच्यानं समजा तेवढं का वाटलं नाही आम्हाला, हो का नाही. तरी पण समजा आपण याला ॲडमिट करून घेऊ म्हणे आपण, हा का नाही. म्हणजे कसं आहे, ॲडमिट केलं थोडं चांगलं राहते. आणि कसं आहे, आपलं पैसे गेले गेले, पण कसं आहे, आपलं समजा बाळ सुखरूप राहायला पाहिजे, का नाही, चांगलं नॉर्मल तरी. त्याच्यानं तेवढं काय समजा आता घाबरायची काय गरज नाही. पण मंडळी आता तुम्हाला सांगा खरं म्हणलं तर शेतातली कामं पण तशी राहिले पहा. म्हणजे कसं आहे, इथं शेतामध्ये कोणीच नाही काम करायला, त्याच्यानं आता शेतातले कामं पेंडिंग पडलेत सगळे, हो का नाही. त्याच्यानं आता आपण काय करू, आता समजा हे 2 दिवस समजा त्याचा कोर्स आहे ते करू आपण कंप्लीट. आज पुन्हा त्याला इथं जवळ जातो दवाखान्यात कळमनुरी, ते डॉक्टरने आम्हाला इंजेक्शन दिलं घरीच, म्हणजे कुठं पण समजा दवाखाना जर असला तर तिथं इंजेक्शन द्या म्हणून. आणि उद्या त्याला बोलवलं दवाखान्यात परत, हो ना, म्हणजे पुन्हा बोलवलं त्याला दवाखान्यात चेकअप करायला. तर आता बाळ पण लयच यायला, पाऊस रोज रोज यायला आमच्याकडे, हो का नाही. त्याच्यावरून तब्येत जरा जास्तच खराब आल्या प्रत्येक जणाच्यात, हो का नाही. तर बाळाची पण तब्येत पहिलीच खराब आहे. तर आता आम्ही पण समजा आजारी पडलो होतो दवाखान्यात, पण आम्ही समजा दवाखाना गिवाखाना केला होता सगळ्यांनाच, हो नाही, गोळ्या गिळ्या घेतल्या आम्ही. तर त्याच्यामुळं आपला समजा व्हिडिओ आहे ना मंडळी येत नव्हता खरं म्हणजे रोज रोज, हो का नाही. तर आपण आहे ना आता इथून पुढे समजा रोज टाकायची प्रयत्न करू आपण पुन्हा, हो का नाही, व्हिडिओ टाकायला. तर ही अशी स्टोरी ते पहा की त्याच्यामुळे आपला रोज रोज व्हिडिओ काही नाही गेलता, हो का नाही. मंडळी आता काय करतो माहिती मी, आता हे ना व्हिडिओ आहे ना इथेच एंड करतो. आणि एंड करता करता ना तुम्हाला आता घरी जाऊन दाखवतो, हो का नाही, बाळाचे रिपोर्ट तुम्हाला दाखवतो याच्यावर, हो का नाही, व्हिडिओमध्ये दाखवतो रिपोर्ट ते, म्हणजे म्हणजे पूर्ण ते दाखवत नाही, म्हणतात अर्धवट समजा रिपोर्ट दाखवतो तुम्हाला फाईल ते बाळाची, हो का नाही. तर असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहता, इथून पुढे येतील नाही का नाही, इथून पुढे येतील व्हिडिओ तुम्हाला पाहायला. तर मग म्हणजे आता आपण काय करू माहिती आहे का? चला आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओचा आनंद आहे थोडासा, बघा, थोडासा म्हणजे काय थोडाच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासारखं सांगण्यासारखं काहीच नव्हतं, हो का नाही. फक्त तुम्हाला सांगलं बा की आपला व्हिडिओ याच्यामुळेच येणं गेलता, का नाही. चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.